मिरजेतील ब्राह्मणपुरी या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या वतीने मिरज तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्राचे ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी उद्घाटन केले. मिरज तालुक्यातील एकमेव हे बांधकाम कामगार सुविधा केंद्र असून या ठिकाणी बांधकाम कामगारांची ऑनलाईन पद्धतीने मोफत नोंदणी करण्यात येणार आहे. यावेळी सहाय्यक कामगार आयुक्त मुजमिल मुजावर, भाजपचे बाबासाहेब आळतेकर, ईश्वर जनवाडे, पांडुरंग कोरे, मोहन वाटवे यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
मुजम्मिल मुजावर, सहाय्यक कामगार आयुक्त, सांगली. आज या ठिकाणी इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळांतर्गत बांधकाम कामगारांची नो नोंदणी सहजतेने व तत्परतेने होण्यासाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपण एक तालुका केंद्र सुविधा केंद्राची स्थापना केलेली आहे व त्याचं आज उद्घाटन झालेले आहे. स तालुक्याच्या ठिकाणी बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ ही कारवाई आपल्या मंडळामार्फत केली जाणार आहे. तालुक्याच्या ठिकाणाहून आधी कामगार जिल्ह्याच्या ठिकाणी येत होते, त्यांना जो त्रास होत होता त्यांना ते स सुलभ जावं यासाठी शासनाने तालुका केंद्राची स्थापना केलेली आहे व याचा सर्व बांधकाम कामगारांनी लाभ घ्यावा असं मी सर्व बांधकाम कामगारांना आवाहन करतो.